सरपंच बंधू भगिनीच्या मागे मी पूर्ण शक्तीने उभा, आमदार सुधीर मुनगंटीवार. धनोजे कुणबी समाजातर्फे तीन दिवसीय कृषी महोत्सव आणि वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या उपवर वधू परिचय मेळाव्यात सरपंच परिषदेचे आयोजन करण्यात आले आणि या परिषदेत सरपंचाच्या वतीने तयांचे कर्तव्य पूर्ण करत असताना त्यांना सुरक्षाही पुरविण्यात यावे किंवा तत्सम कायदे तयार करण्यात यावे असे मत त्यांनी व्यक्त केले. मी त्यांना आश्वस्त केले आहे की मार्च अधिवेशनामध्ये मी स्वतः अशासकीय विधेयक मांडेल. सरपंचांना त्यांची कृती निर्भीडपणे कोणतीही भीती नसताना करता यावी यासाठी सरपंच बंधू भगिनीच्या मागे मी पूर्ण शक्तीने उभा राहील असे उद्घाटनाप्रसंगी राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
कुणबी समाजाच्या वतीने सरपंच परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि या परिषदेत सरपंचाच्या वतीने त्यांचं कर्तव्य पूर्ण करत असताना त्यांना सुरक्षाही पुरवण्यात यावी किंवा तत्सम कायदे करावे अशी इच्छा व्यक्त करण्यात आली.
कारण की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि आपली ही शेती फक्त अर्थव्यवस्था साठी कणा आहे. त्यासाठी सर्व समाज बांधव आपल्या शेतकरी त्याला नवीन सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, त्याला नवीन संशोधनाची माहिती झाली पाहिजे.
मी त्यांना आश्वस्त केलं आहे की मार्च अधिवेशनामध्ये या संदर्भात मी स्वतः अशासकीय विधेयक मांडेल.
त्यासाठी आपण हे असे कृषी मेळावे करत असतात आणि शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारची अनेक योजना आहेत.
सरपंचांना त्यांची कृती निर्भीडपणे कोणत्याही भीती नसताना करता यावी यासाठी सरपंच बंधू भगिनीच्या मागे मी पूर्ण शक्तीने उभा राहील.
त्या योजनांच्या माध्यमातून शेतकरी आपला पीक आणि आपली शेती कशी करावी त्यासाठी त्याला फायदेशीर असतो.
कोणत्याही दबावामध्ये त्यांना काम करता कामा नये.
आणि याचप्रमाणे मी सर्व समाज बांधवाला आणि इथे उपस्थित सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून असेच चांगले कार्य.
संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि तेव्हा संविध ज्या पद्धतीची बीडमध्ये घटना झाली अशा घटना पुन्हा भविष्यात होता कामा नये.